महाराष्ट्र मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना पात्रता, कागदपत्रे आणि संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या योजनेची संपूर्ण माहिती बघणार आहोत. यामध्ये या योजनेकरता पात्रता काय आहे आणि कोणकोणते कागदपत्रे लागतात व तसेच ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे अर्ज करता येतील याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी म्हणून ओळखले जाते. तसेच या मातीमध्ये अनेक संत धर्मगुरू होऊन गेले. शेकडो वर्षापासून भक्ती मार्गाचा हा परंपरा लाखो लोकांमध्ये चालत येत आहे. भगवंताचे चिंतन नामस्मरण करीत वारकरी आणि देवतांचे भक्त असे आयुष्य जगत असतात. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिक म्हणजेच ज्यांचे वय साठ वर्ष किंवा त्यापेक्षाही अधिक असलेले पुरुष किंवा स्त्री भारतात असलेल्या सर्व तीर्थस्थळे विनामूल्य दर्शनाची संधी या योजनेअंतर्गत केली आहे. या योजनेचे नाव मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे. या योजनेचे उद्दिष्ट ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळी जाण्यास मोफत उपलब्ध करून देणे आहे. या योजनेकरता एक व्यक्ती एकाच वेळेस याचे लाभ घेऊ शकतात. या योजनेमध्ये प्रवासाचा खर्च जास्तीत जास्त तीस हजार रुपये इतका दिला जाईल. यामध्ये तुम्हाला प्रवास, भोजन किंवा इतर काही आवश्यक गोष्टींचाही समावेश असेल. या योजनेसाठीची पात्रता लाभार्थी महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे. ज्येष्ठ नागरिक किंवा वय वर्ष साठपेक्षा अधिक असावे पाय असले पाहिजे. एकूण वार्षिक उत्पन्न कुटुंबाचे दोन पॉईंट पाच लाखपेक्षा कमी असावे. योजनेसाठीची अपात्रता: कुटुंबातील सदस्य आयकरदाता असेल, कुटुंबातील उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाखपेक्षा जास्त असलेले शासकीय व किंवा निमशासकीय कर्मचारी, कुटुंबामध्ये खासदार किंवा आमदार असेल, कुटुंबामध्ये कोणत्याही सदस्याकडे चार चाकी वाहन असेल तर ही योजनासाठी तुम्ही अपात्र असाल. या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे राशन कार्ड आणि आधार कार्ड, महाराष्ट्रातील रहिवासी असल्याचे पुरावे, सक्षम अधिकाऱ्याकडून मिळालेला उत्पन्नाचा दाखला, वैद्यकीय प्रमाणपत्र आवश्यक असल्यास, पासपोर्ट साईज फोटो, जवळील नातेवाईकाचा मोबाईल नंबर आणि हमीपत्र. भारतातील तीर्थक्षेत्र मंदिराचे नाव आणि स्थान: चिंतामणी यवतमाळ, दीक्षाभूमी नागपूर, अष्टदशभुज नागपूर, श्री काळेश्वरी मंदिर सातारा, महाकाली देवी चंद्रपूर, मार्लेश्वर मंदिर रत्नागिरी, गणपतीपुळे रत्नागिरी, पावस रत्नागिरी, वैजनाथ मंदिर परळी बीड, केदारेश्वर मंदिर बीड, श्री दत्त मंदिर औदुंबर सांगली, एकविरा देवी कार्ला पुणे, संत गजानन महाराज मंदिर शेगाव बुलढाणा, बल्लाळेश्वर मंदिर पाली रायगड, श्री क्षेत्र भगवानगड अहमदनगर पाथर्डी, शनी मंदिर शनी शिंगणापूर अहमदनगर, सिद्धिविनायक मंदिर अहमदनगर, संत साईबाबा मंदिर शिर्डी अहमदनगर, गजपत नाशिक, जैन मंदिर मांगी तुंगी नाशिक, काळाराम मंदिर नाशिक, सप्तशृंगी मंदिर नाशिक, मुक्तिधाम नाशिक, त्र्यंबकेश्वर शिव मंदिर नाशिक, संत निवृत्तीनाथ समाधी नाशिक, विघ्नेश्वर मंदिर नाशिक, जैन सा स्मारकी येलोरा लेणी छत्रपती संभाजीनगर, घृणेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर वेरूळ छत्रपती संभाजीनगर, संत एकनाथ समाधी पैठण छत्रपती संभाजीनगर, तुळजाभवानी मंदिर धाराशिव, श्री संत नामदेव महाराज देवस्थान नांदेड, खंडोबा मंदिर माळेगाव नांदेड, गुरु गोविंद सिंग समाधी साहेब नांदेड, रेणुका देवी मंदिर माहूर नांदेड, जैन मंदिर कुंभोज कोल्हापूर, ज्योतिबा मंदिर कोल्हापूर, महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर, शिखर शिंगणापूर सातारा, विठोबा मंदिर पंढरपूर सोलापूर, संत सावतामाळी समाधी मंदिर सोलापूर, संत चोखोमेळा समाधी सोलापूर, संत तुकाराम महाराज समाधी देहू पुणे, भीमाशंकर ज्योतिर्लिंग मंदिर पुणे. वरील संपूर्ण तीर्थस्थळी मोफत भेट देऊ शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये काही अडथळे किंवा समस्या, तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की विचारा. मी दिलेली माहिती आवडल्यास आपल्या मित्रांना व आपल्या नातेवाईकांना नक्की पाठवा. धन्यवाद.